हेडलाईन्स नंतर एक सविस्तर बातमी पाहूयात. गेल्या वर्षी दिवाळीमध्ये थाटामाटात वाटण्यात आलेला Aanandacha Shidha यंदा मात्र मिळणार नाहीये. एनडीटीव्ही मराठीला सूत्रांकडून ही माहिती मिळते. सरकारी तिजोरीवरती भार पडत असल्यानं इतर योजनांचा फटका बसलाय. Aanandacha Shidha योजनेसोबतच शिवभोजन थाळीला देखील फटका बसतोय. शिवभोजन थाळीचा निधी कमी करण्यात येणार आहे. शिवभोजन थाळीसाठी साठ कोटींची तरतूद होती, ती आता वीस कोटींवरती करण्यात आल्याची माहिती मिळतेय. या संदर्भात आमचे प्रतिनिधी विशाल पाटील आहेत आपल्यासोबत, आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. विशाल, नेमकं कारण काय आहे आणि सरकारी तिजोरीवरती कशाचा भार पडतोय ज्याचं कारण Aanandacha Shidha बंद करणं असं आहे?
वर्षा, आपल्याला माहिती आहे गेल्या वर्षभरामध्ये लाडकी बहीण योजना ही अत्यंत गाजली.
हम्म
मात्र लाडक्या बहीण योजनेमुळे अनेक योजनांवरती थेट परिणाम जो आहे हा झालेला आपल्याला पाहायला मिळाला होता आणि अशाच पद्धतीनं आता थेट परिणाम जो आहे हा Aanandacha Shidha वाटपावरती सुद्धा होणार आहे.
हो
आणि फक्त Aanandacha Shidha नाही तर शिवभोजन थाळीवरती सुद्धा अशाच पद्धतीचा भार आणि फटका जो आहे हा या दोन्ही योजनांना होणार आहे. ज्या पद्धतीनं आपल्याला माहिती आहे की Aanandacha Shidha वाटप जे आहे हे दरवर्षी केलं जायचं, मात्र यावर्षी आर्थिक चणचण जी आहे ही राज्य सरकारला भासताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे अनेक योजनांना कात्री लावण्याचं काम जे आहे हे गेल्या काही महिन्यांपासून आपल्याला पाहायला मिळालं होतं आणि त्याच अनुषंगानं यावर्षी Aanandacha Shidha वाटप जे आहे हे केलं जाणार नाहीये अशा पद्धतीची माहिती आपल्याला सूत्रांकडनं मिळालेली आहे. दुसरीकडे जी शिवभोजन थाळी होती ही शिवभोजन थाळी सातत्यानं अनेक ठिकाणी चालू होती, मात्र अनेक ठिकाणी याच्या बाबतीत काहीसा गोंधळ आणि घोटाळा सुद्धा झालेला पाहायला मिळाला होता आणि त्याच अनुषंगानं जे शिवभोजन थाळीला सात साठ कोटी रुपयांचं जे बजेट होतं ते आता कमी करण्यात आलेलं आहे आणि शिवभोजन थाळीचं बजेट हे वीस कोटी रुपयांवरती आणण्यात आलेलं आहे. त्याचसोबत शिवभोजन थाळ्यासुद्धा वाढवल्या जाणार नाहीत अशा पद्धतीची माहिती सूत्रांकडून आपल्याला मिळालेली आहे. ज्या पद्धतीनं वाजत गाजत लाडकी बहीण योजना करण्यात आली होती, खरं तर प्रामुख्याने या योजनेवरती टीका जी आहे ही मोठ्या प्रमाणात करण्यात आली, कारण का निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच सरकारकडनं ही योजना आणली गेली अशा पद्धतीचे आरोप केले गेले. मात्र सरकारला त्याचा अधिक फायदा जो आहे हा झालेला आपल्याला पाहायला मिळाला होता मतपेटीच्या माध्यमातून. मात्र जर राज्य सरकार आणि हे राज्य चालवायचं असेल तर या प्रकारच्या योजना किती फलदायी आहेत किंवा ह्या योजना चालू ठेवणं गरजेचं आहे का, या बाबतीत अनेक प्रश्न निर्माण झाले आणि राज्य सरकारकडनं अनेक लाडक्या बहिणांना सुद्धा अपात्र जे आहे हे करण्यात आलं गेलं आणि या बाबतीत सुद्धा लाडक्या बहीण योजनेच्या बाबतीत अनेक बहिणींना जे पैसे जात होते ते थांबवले गेले होते. मात्र लाडक्या बहीण योजनेमुळे सातत्यानं अनेक योजनांवरती राज्य सरकारच्या वेगवेगळ्या विभागांच्या हा थेट परिणाम होऊ लागला आणि तशाच पद्धतीचा फटका आता Aanandachi Shidha आणि शिवभोजन थाळी याच्यावरती झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे यावर्षी दिवाळीमध्ये Aanandacha Shidha वाटप जे आहे हे होणार नसल्याची माहिती आपल्याला सूत्रांकडून मिळालेली आहे. वर्षा.
विशाल, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.